ॐ श्री परमात्मने नमः. स्वामी प्रज्ञानंद लिखित विवेके देवास धुंडावे या ग्रंथाचं वाचन क्रमशः आपण ऐकत आहोत. आज ऐकूया या ग्रंथातील साधक संवाद या प्रवचनमालेतील पहिल्या प्रवचनाचं वाचन, जन्मा आलो त्याचे आजी फळ झाले साचे, याचा भाग पहिला. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः, गुरुः साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. सद्गुरुस्वरूपं नित्यं नित्यमानन्ददायिनं स्वरूपम् अमलानन्दं भूयो भूयो नमाम्यहम्. गुरु महाराजांच्या वाड्यातील या पुण्यपावन व्यासपीठावरून प्रवचन सेवा करण्याची संधी मला प्राप्त झाली, हे मी माझं परमभाग्य समजतो. गुरु महाराजांचा हा वाडा म्हणजे समस्त करवीर जनतेचं आध्यात्मिक क्षेत्रात ब्रह्मविद्येचा सुकाळ करून टाकणारं असं एक फार थोर व्यासपीठ आहे. गेल्या 100 वर्षांमध्ये या व्यासपीठावरून अनेक धर्मसंपन्न, ज्ञानसंपन्न, नीतिसंपन्न अशा थोर पुरुषांनी अध्यात्म क्षेत्रातील विविध विषय इथं मांडलेले आहेत. या घराण्यामध्येही अनेक अधिकार संपन्न थोर सत्पुरुष होऊन गेलेले आहेत आणि आजही आहेत. या सर्वांना प्रथम मी नम्रपणे अभिवादन करतो. धर्म, संस्कृती, अध्यात्म यातल्या जिवंत चैतन्याचा आविष्कार या व्यासपीठावरून तसंच या वास्तूमधून अनेक शतके होत आलेला आहे. व्यक्तिजीवन आणि समाजजीवन सतत उन्नत विकसित कसं होत जाईल आणि यच्च यावत समाज सुखी, आनंदी, समाधानी कसा होईल या संदर्भामध्ये अनेक विचार, मार्ग इथून प्रकट केले गेलेले आहेत. ज्ञानेश्वरांनी गीतेवर भाष्य करीत असताना माझिया सत्यवादाचे तप वाचा केले बहुत कल्प, तया फळाचे हे महाद्वीप पातलो प्रभू, असे उद्गार काढलेत. गीतेवर भाष्य करण्याची संधी आपल्याला का प्राप्त झाली असा विषय मांडताना श्री ज्ञानदेव म्हणतात की अनेक जन्म अनेक कल्प मी सत्य बोलण्याचंच तप करीत आलो. त्या पुण्याईच्या जोरावर मला आता या जन्मात गीतेवर भाष्य करण्याची संधी प्राप्त झाली आहे. थोडंसं त्यांचं अनुकरण करून मलाही असं म्हणावंसं वाटतं की गेल्या 2-3 तपाच्या काळामध्ये महाराष्ट्रात आणि महाराष्ट्राबाहेर मी जी काही प्रवचन सेवा केली त्या समग्र प्रवचन सेवेचं पुण्यफळ म्हणूनच या व्यासपीठावरून प्रवचनं करण्याची संधी आपण संयोजकांनी मला दिलेली आहे. मी आपणा सर्वांना मनःपूर्वक धन्यवाद देतो. आजपासून 3 दिवस आपण सर्वजण एक खरा सत्संग साधण्याचा प्रयत्न करणार आहोत. साधना म्हणजे काय, उपासना का आणि कशी करायची, साधू संत सद्गुरू यांच्या कृपाप्रसादाचं महत्त्व काय, काय साध्य केलं असता जीवन धन्यतेचं आणि कृतार्थतेचं होतं, अशा विविध प्रश्नांना स्पर्श करीत अध्यात्माचं खरं स्वच्छ नितळ स्वरूप ते शोधण्याचा प्रयत्न करणार आहोत. आधुनिक काळातील एक थोर संत विनोबाजी भावे यांनी एक परखड विचार मांडलेला आहे. ते सांगतात, आजकाल परमार्थामधल्या लोकांनाही शक्ती हवी असते, भक्ती नव्हे. लोकांना पुण्यफळ हवं असतं, पुण्य नव्हे. मुक्ती हवी असते, शुद्धी नको असते. आजच्या काळातील पारमार्थिकांच्या गोंधळावर विनोबाजींनी अचूक बोट ठेवलेलं आहे. साध्याचाच नेमका विसर पडून चाललेली साधना उपासना साधकाला भलतीकडे भरकटत नेत असते, फसगत करीत असते. ही फजिती थांबवायची असेल, होऊ द्यायची नसेल तर परमार्थाचं खरं श्रेष्ठतम जे स्वरूप आहे ते समजून घेतलं पाहिजे. सर्वार्थानं आपला पूर्ण विकास कसा होईल याचा शोध घेतला पाहिजे. त्यासाठी संतांना शरण गेलं पाहिजे. आज इथेच थांबूया. या लेखातला यानंतरचा भाग आपण उद्या ऐकूया. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी अमलानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.